नमस्कार मित्रांनो, जय शिवराय मित्रांनो. मला एक आज तुम्हाला सांगायचं असं की आपण जे मुळव्याधचं औषध देतोय त्या मुळव्याधच्या औषधासाठी आपण खूप काही दिवस म्हणजे त्याचा अभ्यास केलाय, खूप काही दिवस त्याला तयार करण्यासाठी लागलेले आहेत. आणि जर रिझल्ट एखाद्याला द्यायचा असेल, त्याच्या शरीराशी आपल्याला जर त्याला चांगलं चांगल्या प्रकारची जर क्वालिटीचं औषध जर आपल्याला द्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पहिलं थोडंसं अभ्यास करावा लागतो आणि थोड्या भावना समजून घ्यावा लागतात, काही अनुभव घ्यावा लागतो. तोच काही एखाद्याचं जर दुखणं असतं ना, तो आपण स्वतः महसूस केलं पाहिजे ते की बाबा खरंच हे दुखणं खूप कठीण असतं. तर एक पाच दिवसापूर्वी असंच आमच्याकडे एक कुठून श्रीगोंद्यावरून एक ताई आल्या होत्या, एक <clears throat> त्यांच्या मिस्टरांसोबत आल्या होत्या. तर त्यांचाही असाच प्रॉब्लेम होता खूप, म्हणजे त्यांना ना कोंब आणि मुळव्याध हे पूर्ण पाच वर्षापासून त्यांचं ते दुखणं होतं. तर त्यांनी आपल्याकडून औषध नेलेलं आहे आणि एक आता आपण <clears throat> त्यांचा म्हणजे एक फीडबॅक म्हणा किंवा मग त्यांचा आपल्या औषधाविषयी काय म्हणणं आहे ते एकदा मला जाणून घ्यायचंय. तर मी ऑन कॅमेरा तुम्हाला मी हे म्हणजे दाखवतोय आज की बाबा <clears throat> कसं असतं ते. तर एक एक मिनिट मी बघतो, त्यांचा नंबर आहे माझ्याकडे, मी एक फोन लावतो त्यांना आणि जर त्यांच्याबरोबर काय बोलणं होतंय मी तुम्हाला ते सांगतो. तर एकच मिनिटात आपण एक फोन लावतो, आपण त्यांना एक कॉल करू. हॅलो, हा नमस्ते ताई, मी दिवटे सर बोलतोय अहमदनगरवरून.
हॅलो. हा सर, बोला ना.
तुम्ही आपल्याकडे आले होते वनदेव मुळव्याध सेंटरवरती आयुर्वेद, तर तुम्ही आले होते, तर तुमचा एक अनुभव विचारावा म्हणून मी फोन केलाय. तर मला तुम्ही सांगा की तुम्ही तुम्हाला मुळव्याधाचा त्रास हा किती वर्षाचा होता?
जवळजवळ तीन चार वर्षापासून होता.
हा.
पण अ, मला तुमच्या औषधाबद्दल माहिती समजली, मग मी आले होते, घेतले आणि मला चार दिवसातच फरक जाणवतोय, म्हणजे ऐंशी टक्के फरक जाणवतोय मला.
हो ना, म्हणजे आता सगळं तुमचं व्यवस्थित झालंय का?
हो हो.
तुम्ही मग म्हणजे पथ्य वगैरे पाळताय ना?
अ, हो, पथ्य थोडेफार पाळते, एवढं काय म्हणजे पाळले जात नाहीयेत माझ्याकडून, पण तरी पण मला फरक जाणवतो.
हो हो हो. ओके, चालतंय, धन्यवाद बर का. आणि तुम्ही आमच्या औषधाविषयी काय सांगणार बरं? जरा मी तुमचा हा फोन लोकांपर्यंत पोहोचवला तर चालेल का?
हो, चालेल ना. मी सर्वांना असं सांगू इच्छिते की औषध खूप म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहे. अ, म्हणजे सगळ्यांनी घ्यावं अशी अ, मला म्हणजे फरक पडलाय, तर मी इतरांनाही सांगेल की घ्या तुम्ही आणि तुम त्रासापासून मुक्त होताल, असं शंभर टक्के गॅरंटी तर मी देते.
ओके, धन्यवाद बरं का, तुमचे खूप खूप आभारी आहे आणि तुमची काळजी घ्या. आणि आपलं अं, तुम्हाला जे फरक पडलेला आहे तो तुमच्या अं, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना नक्कीच शेअर करा.
हो हो, नक्की sir.
Okay, thank you. तर बघा मित्रांनो, हे जे काही आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, एका अनोळखी व्यक्तीकडून अं, त्यांनी माझं असंच फेसबुकवरती किंवा युट्यूबवरती माझ्या चॅनलला त्यांनी लाईक केले होतं. त्याच्यानंतर ते आले होते ब चौकशी करूनच. तर त्यांना आपण औषध दिलेलं आहे, पाचच दिवस झालेले आहेत आणि त्यांचा मूळव्याध हा प्रॉब्लेम पूर्णपणे त्यांनी सांगितलं, आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पूर्ण एकदम शंभर टक्के फरक पडलेला आहे त्यांना. तर आणि पथ्यही त्यांनी थोडेफारच पाळलेले आहेत, त्यांनी तर तुम्हाला सांगितलं आताच. त्याच्यामुळे तुम्ही नक्की वनदेव आयुर्वेद मूळव्याध सेंटरला नक्कीच भेट द्या आणि मी दिवटे सर तुमचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्हाला तुमच्या अ, म्हणजे मूळव्याधाच्या प्रत्येक समस्येवरती मी तुम्हाला रामबाण उपाय देईन आणि खूप सहकार्य करीन. अ, बास मग तुम्ही या आणि एक वेळेस आमच्या केंद्राला अवश्य भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.